आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
आमच्या उमेदवाराला दडपशाहीने माघार घ्यायला लावली आणि भाजपाच्या उमेदवाराला बिनविरोध केलं, हे विजय नाही, हा लोकशाहीवर मोठा आघात आहे. हे वाक्य, हो तुम्ही बरोबर ऐकलं, हे शब्द आहे शिवसेना शिंदे गट यांचे जामनेर तालुका अध्यक्ष भरत पवार यांचे. जामनेरच्या वार्ड क्रमांक 1 मध्ये भाजपाच्या बिनविरोध विजयामागे विकास नाही तर दबाव राजनीती असा गंभीर आरोप या ठिकाणी भरत पवार यांनी केला आहे. नमस्कार, आपण पाहत आहात MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. वार्ड क्रमांक 1 मधून शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार मयुरी सुरेश चव्हाण यांनी आज अर्ज मागे घेतला आणि भाजपाच्या सपना रवींद्र झालटे यांना बिनविरोध घोषित केले. परंतु ही माघार स्वेच्छेने नाही तर दडपशाहीने घेतली गेली आहे असा दावा या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाने केला आहे. भरत पवारांचा स्फोटक आरोप. महायुती एकत्र आहे असे सांगून आमच्यावरच वार केला, आमच्या उमेदवारांना माघार घ्यायला लावली आणि आमच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी पक्ष प्रवेश करून घेतला. हे विश्वासघाताचं राजकारण आहे. भाजपाला आता धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा स्फोटक आरोप या ठिकाणी भरत पवार यांनी MJ NEWSशी बोलताना केला. जामनेरमध्ये बिनविरोध विजय मिळाला पण लोकशाही हरली असा आरोप भरत पवार तालुका अध्यक्ष शिंदे गट यांनी MJ NEWSशी केला. त्यांनी असा स्फोटक घणाघात केला की विजयाच्या हुलकावण्याचा आजचा राजकीय दबावाचा खेळ. वार्ड क्रमांक 1 मध्ये बीजेपीला मिळालेला बिनविरोध विजय हा विकासाचा परिणाम की दडपशाहीचा पराक्रम असा प्रश्न त्यांनी या ठिकाणी नागरिकांना केला आहे. राजकीय घडामोडीचे निर्भीड निडर खरे विश्लेषण MJ NEWSवर पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि पुढील घडामोडीसाठी अपडेट राहा. मी आपल्यासोबत dadarao wagh, MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. याच निवडणुकीविषयी पुढील घडामोडी बघण्यासाठी आणि पुढील राजकीय वातावरण आणि राजकीय घडामोड बघण्यासाठी.
जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट भरत पवार, शिवसेना तालुका प्रमुख जामनेर. आजच्या घडीला आमचे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, शहर संघटक सुरेश चव्हाण हे दोन जे घटक आहे, 1 ब मध्ये व 13 ब मध्ये अतुल सोनवणे यांची आईचा अर्ज होता. विशेष आज भाजपने एक विकास कामं केलेले आहे, तरी पण त्यांना मित्रपक्ष आम्ही राज्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा गट, भाजप आणि शिवसेना सोबत असताना पण यांनी आमचे उमेदवारांना दडपशाही म्हणजे नाना प्रकारे हे करून प्रॉब्लेम देऊन आज त्यांची उमेदवारी पण माघार घ्यायला लावली व त्यांचा पक्षप्रवेश पण झालेला आहे. पण हे खेदाचं असं वाटतं, कारण की आपण एका ठिकाणी सांगतो की आपण युती धर्म, की आपले एकमेकाचे उमेदवार घ्यायचे नाही, पदाधिकारी घ्यायचे नाही, परंतु यांनी उमेदवार आमचे चोरले. तसेच मी एवढं म्हणेन आमचे पदाधिकारी पण चोरले, पण कारण मी यांचा जाहीर निषेध करतो व तसेच सर्व तमाम शिवसैनिक जे आमचे एकनाथ शिंदे साहेबांना प्रेम करणारे आहे, मी त्यांना एवढं विनंती करतो व तसेच शेंदुर्णी नगरपंचायतमध्ये आमचे उमेदवार उभे की आपण जो बाणा ठेवलेला आहे, ज्यांनी आमच्याशी गद्दारी केलेली आहे व तसेच ज्या पक्षाने आपले उमेदवार चोरलेले आहे त्यांना आपण नक्की आम्ही ह्या नगरपालिकेमध्ये धडा शिकू. एवढून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.